आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
नका करू युद्ध, थांबवा रे क्रोध, शाके कोलियानो शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा. रक्तपात तुम्ही थांबवा, रक्तपात तुम्ही थांबवा. नका युद्धाची पाहू रे वाट, वाहील रक्ताचा इथे हा पाट. भावा भावाच आपलं हे नात, सोयीर संबंध आहेत दाट. थोडं समजून घ्या, थोडं उमजून घ्या, राग मनातला घालवा घालवा घालवा. रक्तपात तुम्ही थांबवा, रक्तपात तुम्ही थांबवा. माझी विनंती आहे तुम्हास, होईल युद्धान सारा विनाश. वैर नको हे अपसात, करा विचार तुम्ही मनास. नका हाती तलवार, नको ती तलवार, नका हाती हत्यार, नको ती तलवार. प्रश्न ममतेन हा मिटवा मिटवा मिटवा. रक्तपात तुम्ही थांबवा, रक्तपात तुम्ही थांबवा. पूर रक्ताचा इथे हा वाहील, धरती रक्ताने इथे ही नाईल. वैर वैरान वाढत जाईल, क्रोध अवैरान शांत हा होईल. उत्तम ध्यानी धरा, सांगतो मार्ग खरा. उत्तम ध्यानी धरा, सांगतो मार्ग खरा. मानव प्राणी इथे वाचवा वाचवा वाचवा. रक्तपात तुम्ही थांबवा.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.